नमस्कार. गोव्यामध्ये सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सव 17, 18 आणि 19 मे या दिवशी होत आहे. या निमित्ताने आज गोवा राज्यातल्या धार्मिक संस्था, ज्ञाती संस्था आणि मंदिर संस्था यांच्या वतीने आम्ही पत्रकार परिषद घेतली. गोवा हे दक्षिण काशी आहे, ही परशुराम भूमी आहे. इथे समृद्ध मंदिर संस्कृती आहे. आपल्या धर्मशास्त्रामध्ये सागर स्नानाचं महत्त्व सांगितलं आहे. गोव्याला समृद्ध असा समुद्रकिनारा लाभलेला आहे. या धर्तीवर गोव्यातल्या कला, गोव्यातली संस्कृती, गोव्यातली धर्मसंस्कृती, गोव्यातली मंदिर संस्कृती ही लोकांपर्यंत पोहोचावी या उद्देशाने हा कार्यक्रम असणार आहे. आणि या निमित्ताने गोव्यामध्ये सोमनाथ लिंग, जे सोरटीच्या सोमनाथाच्या ते 1000 वर्षांपूर्वी तिथे होतं, साक्षात चंद्राने ते उभारलेलं होतं, स्वयंभू असं होतं, जे गझनीच्या मोहम्मदाने फोडलं, त्याचे 11 भाग 1000 वर्ष जतन केल्यानंतर आर्ट ऑफ लिव्हिंगच्या प्रेरणेने इथे येत आहेत आणि 3 दिवस या महोत्सवात असणार आहेत. जवळजवळ 25,000 लोक गोव्यामधली, गोव्याच्या बाहेरची आणि 23 देशांमधली इथे येणार आहेत आणि या कार्यक्रमाचा आस्वाद घेणार आहेत, याचा लाभ उठवणार आहेत. त्यामुळे गोव्याच्या आध्यात्मिक पर्यटनाला एक गती प्राप्त होणार आहे, इथल्या अर्थकारणाला गती प्राप्त होणार आहे, इथल्या लोकांना रोजगार मिळणार आहे. त्यामुळे हा एकूणच कार्यक्रम गोव्याच्या आध्यात्मिक पर्यटनाच्या दृष्टिकोनातनं एक नवा अध्याय लिहिणार आहे, असे आमचं मानणं आहे.